YouTube family, Devanshi Patil vlog या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आहे पोपटीची पार्टी आहे आणि व्हेज पण आहे, कारण आज मंगळवार आहे ना 31साठी. बघा सगळे आले,
ही वेडी माणसं बसली, ही वेडी माणसं बसली.
सर्वजण बसले. तेरा नाव आहे, निकेश आहे, रामेश्वर आहे, अजय आहे आणि ही चहा बिस्किट खाते. तर पार्टीसाठी अजून येणार आहेत दादा वगैरे, वहिनी आले, दोघी जणी आहेत. ही एक आहे, आई आहे इकडे जरा तयारी करते. पप्पा दूध काढून आले जाताच. हे बघा आमचा दुधाचा धंदा आहे ना. वालाच्या शेंगा आहेत 5 किलो. हे कॉर्नफ्लॉवर, मैदा वगैरे सर्व जे काय लागणार. व्हेज बिर्याणी करायची आहे आणि नॉनव्हेज पण आहे. पुदिना, कोथिंबीर, काकडी, गाजर, शिमला मिरची, मसाले आहेत सुहानाचे आणि कांदे, टॅमॅटो, फरसबी, फ्लावर आणि हे इसेन्स आणले त्यांनी, कलर्स आणि इसेन्स त्यात टाकण्यासाठी, आलं लसूण पेस्ट सर्व आहे, तेल वगैरे सर्व घेऊन आलेत, म्हणजे टेन्शन नाही, एकदम सर्व घेऊन गेलो आणि शेतात करायची पार्टी. हे बघा हे चिकन आहे, चिकन आणलेलं आहे. यांनी तयारी करायला घेतली आता. मंचुरियन पण करायचे आहेत म्हणून कोबी. बबली पण बसले, शेंगा तोडते फरसबीच्या ना बबली. आणि बघ हा बघा हा प्लंबर आहे हो. कोणाला जर आपलं पाईप फिटिंग वगैरे करायचे असेल तर बोलवा याला, मला सांगा, मी याला ऑर्डर देईन.
नुसतं पाईप नाही,
सोलर पण फिट करतं, सांगा मग मी तुम्हाला लगेच नंबर देण्याचा. हे बघ क्रॉस कनेक्शन. बघा 2 ट्रे अंडी आणलेले आहेत पोपटीत टाकण्यासाठी. बघा आणि देवांशी पण फ्लावर साफ करते. बघ
हे म्हणजे बाया कांदा कापत आहे आणि कोबी,
मंचुरियनसाठी कोबी. बहुतेक तयारी झाली आहे आता, आणखी आहे, आणखी करायचे अजून बरीच. अर्धी जण आलेच नाही ना म्हणून. काय काय
त्याला सगळा काढला त्याचा. बोललो तो होलसेल रेट मध्ये किती घेतोस रे?
आणि आवाज फुल नाही केला.
तू आता मी हातान धरला आणि तू ते हे करायला लागला.
काय झालं?
प्लस पण वाटला होतीस मी असं.
ते राहून दे राख.
टाकलं त्यांनी.
ए जा हो रामदेव बाबा, तू जा.
अकेला नहीं, साथ में.
अरे भोसडीच्या, जा हो. ए जा हो, ए तापलं हो, पनीर कापून तळायच्या पहिला पटकन.
ते हो. ये ना लगेच सोबत.
अरे
आजा.
अरे जा.
हा कधी घरी गेला?
हा, आता फाडू नको पटकन.
ह्या चला करा, काय करायचं ते आता.
देव.
सोनू.
इकडे.
ही जर जास्तच मोठी नाही वाटत काय रे?
कशाला पाहिजे हो त्यात ना?
त्याच्यामध्ये ही जर जास्त.
बघायला.
हे बघा, आम्ही सर्व शेतात आलो इकडे भाटात, तर सर्व बसली ती बघा, काम चालू आहे सर्वांचं, सर्वजण कामालाच लागलेले आहेत. ते बघ.
तो चुलीला आणला ह्याच्यात लाव लगेच.
सगळेजण बसली, बबली पण बसले. आता व्हेज बिर्याणी करायला घेतले आणि पकोडे करतात व्हेज, नंतर चिकनचं. पकोड्यासाठी तवा ठेवलाय आणि तिकडे बिर्याणी.
हो, एक पाकीट गेला.
काय करायचं आहे? काय करायचं आहे बोल. हाडूक हाडूक आणि पोपटी. आ खुश आहे, खुश आहे पोरू.
तंदुरी.
काय दाखवतो?
पनीर.
ये हमरे पनीर पनीर चल रहे.
पनीर.
खाने को आजा.
काय कुक, काय कुकच तोंड ना काय तो कुक. केस पडतील रे बाबा केस.
काय हात फिरव, एक हातात आला तर नाव बदलेन, परत गंजा करीन.
संग्रामचं काय ठेवशील नाव?
गंजा.
गंजा संग्राम.
हा कट्टप्पा माहिती आहे ना गेल्या वर्षी केलेला.
हो हो. आमच्या पकोडेवाले आलेले आहेत रेडी.
काय हो.
आबा आमचा डॉन पण आलाय. संग्राम घे. उचलू कमी करा.
शेजवान चटणी टाकायला पाहिजे.
नाही टाकली.
ठीक आहे. हे शेजवान चटणी टाकली का त्याच्यात?
इथं खालूच इकडं घ्या.
थांब थांब, चिकन टाक.
पोपटीची तयारी.
हे नाही टाकलं पानात नाही पाला होता.
बबला ते पान देस.
ए, धू धू धू.
कोणती
हऱ्या कपूरची लपडी.
व्हिडिओ कर. अंडी टाकलं. दाबू नको, नाही तर अंडी फुटतील. पोपटीची तयारी करायला
आमच्या तिरक्यावर आजा, आमच्या तिरक्यावर बोलते.
दमल्या ग बाई दोघी दोघी बनवून बनवून. हे बघ, लावायला घेतलाय डब्बा. खाली विटा ठेवला ना.
लाकडं कुठं ठेवली तू?
ए बाबली, पुढे नका येऊ. हा बघा डब्बा ठेवला आता. म्हणजे काय याला पूर्ण पॅक करणार, लाकडं पेंडा लावून. ते बघ लाकडं गोळा करतो. ते बघा दादा पण घेऊन आले लाकडं. बघा ही मंडळी आहे दादा. या तुमचं आगमन आहे. <laughs> हे बघ इकडे पोपटी लावलेली आहे. निकेश चल. सुरुवात झाली आहे.
इकडून इथून नाही का चालू झालं? खाली उतर आणि राईट टाक. राईट टाक.
ओ कुणाल भाऊ घ्या. काय 5 मिनिटं राहिलीत फक्त. Happy new year, happy new year. झाले काय? वाजले काय? 12 हो, वाजले वाजले. 12 वाजले. तर सर्वांना माझ्याकडून हॅपी न्यू इयर. आणि आता पोपटी घेते खायला. हा जोडा आहे. लग्न कधी माहित नाही आम्हाला. सर्वजण बसतील इथे. व्हिडिओ चालू आहे. ते कुणाला मात्र काय बसत नाही ते. अजिबात नाही. आठवण राहील म्हातारे झाल्यावर.
Because men will be men. Seagram's Imperial Blue Packaged Drinking Water.
गरम असल हा.
नाही, थंड झाली ना. काय करपली आखाली. आता कशी काढून ठेवली असती, थंड झाली असती, म्हणून त्याच्यात भरून नेऊन ठेवली. हाल माझ्या असती वाटत. व्हिडिओ करा लागेल.
चला, आता रात्रीचे 2 वाजलेत, आमची पार्टी झाली आहे, खाऊन झालंय आमचं. ही बघा, सगळी जायला निघाली, कंटाळली पण आणि अर्धी खातायत. तर आता झालं सर्व, आवरलं आमचं. हा व्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि सर्वांना माझ्याकडून happy new year, bye bye.
चष्मा लावलाय.
ही बघा, ही पण, हिला पण झोप आलंय, अजून जागी आहे आणि ही सगळीजण आहेतच.
जायचं ना.